नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. बघा, उद्या गुरुवार आलेला आहे आणि याचबरोबर मार्गशीर्ष महिन्यातली अमावस्या आलेली आहे. आपण गुरुवारी माता लक्ष्मीची पूजा करत असतो, त्याचप्रमाणे अमावस्येला देखील आपण माता लक्ष्मीच्या काही सेवा, काही उपाय हे करत असतो. अशाच पद्धतीने उद्या आपल्याला अमावस्येच्या दिवशी आणि मार्गशीर्ष महिन्यातल्या या शेवटच्या गुरुवारच्या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा देवीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. अमावस्येला आपण असे प्रभावी उपाय, प्रभावी सेवा ह्या करत असतो. त्याचप्रमाणे हा गुरुवार देखील आलेला आहे. आपण जर का ह्या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी जर का अन्नपूर्णा देवीची सेवा केलेली नसेल तर उद्याच्या गुरुवारी आवर्जून ही एक सेवा तुम्हाला करायची आहे. अन्नपूर्णाला ही वस्तू अर्पण केल्यामुळे तुम्हाला तुमच्या घरात कधीच धनधान्याची कमतरता पडणार नाही, पैशाची कमतरता तुम्हाला कधीच पडणार नाहीये. तुमचं नशीब हे रात्रीतून तुमचं बदलणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर का चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा पण माझे व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन हे सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. याचबरोबर आपल्याला अमावस्येला आणखीन कोणकोणते उपाय करायचे आहे याविषयीचे व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर आहे, ते व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. अन्नपूर्णा देवीची पूजा आपण का करतो? बघा, प्रत्येकाच्या देवघरामध्ये अन्नपूर्णा ही देवी असते. जेव्हा एखाद्या मुलीचं लग्न होतं तेव्हा बघा माहेराहून तिला अन्नपूर्णा देवी दिली जाते, म्हणजे तिला भरभरून आशीर्वाद दिला जातो आणि धनधान्याने त्या सुनेचं आगमन त्या नवीन घरी होत असतं. त्या सुनेबरोबरच घरात धनधान्याची कमतरता कधीही पडू नये म्हणून अन्नपूर्णा देवी तिच्याबरोबर दिली जाते. अन्नपूर्णा देवीची पूजा केल्यामुळे, तिची उपासना केल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीच धनधान्याची कमतरता आपली कमी कमतरता आपल्याला पडत नाही. अन्नाची कमी कधीच आपल्याला पडत नाही. अन्नाची, जेवणाची रुची, गोडवा हा नेहमी वाढतो. जेही अन्न आपण शिजवतो ते अन्न सर्वांना निरोगी ठेवतं. यासाठी आपल्याला अन्नपूर्णा देवीची पूजाही करायची असते. बघा, दररोज आपण अन्नपूर्णा देवीची पूजाही करतो, मगर सेवा आपण ह्या दररोज करत नाही. तर अशा विशिष्ट दिवशी किंवा तिथीला अन्नपूर्णा देवीची ही सेवा आपल्याला आवर्जून करायची आहे. यामुळे अन्नपूर्णा देवी प्रसन्न होऊन तिचे कृपा आशीर्वाद आपल्यावर अखंड राहतात. आपल्या घरात कधीही धनधान्याची कमतरता आपल्याला पडत नाही. मार्गशीर्ष महिन्यामध्ये मार्गशीर्ष पौर्णिमेला अन्नपूर्णा जयंती ही साजरी केली जाते. त्यावेळेस देखील तुम्ही ही सेवा केली असेलच. जर का तुम्ही ही सेवा तेव्हा केलेली नसेल तर उद्या शेवटच्या गुरुवारी तरी ही सेवा तुम्ही आवर्जून करायची आहे. यासाठी तुम्हाला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. बघा, तांब्याभर तुम्हाला स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. सकाळी तुमची देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला एका तांबणामध्ये थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहे, त्यात हळदी कुंकू तुम्हाला त्यावर टाकायचं आणि त्यावर तुम्हाला अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे. ही सेवा करत असताना आपल्या कपाळाला आपल्याला अगोदर हळदी कुंकू लावायचा आहे, बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे, देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप दीप आपल्याला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर ही सेवा आपल्याला करायची आहे. आता ताम्हणामध्ये थोड्याशा अक्षता घेऊन त्यावर हळदी कुंकू टाका, त्यावर अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवा. अन्नपूर्णा देवीची मूर्ती तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सुपारी ठेवू शकतात. अन्नपूर्णा देवीचं प्रतीक म्हणून तुम्ही सुपारीची मांडणी करू शकतात. यानंतर आपल्याला आपण जे पाणी घेतलेलं आहे त्या पाण्याने अन्नपूर्णा देवीला अभिषेक घालायचा आहे. हे करत असताना आपल्याला ओम अन्नपूर्णा देवी नमः किंवा अन्नपूर्णा देवी नमो नमः असा साधा सोपा मंत्राचा जप करायचा आहे. अन्नपूर्णा देवी नमो नमः या साध्या सोप्या मंत्राचा जप करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला मूर्ती उचलायची आणि स्वच्छ कपड्याने कोरडी करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला पुन्हा एक दुसरं तामण घ्यायचं आहे किंवा तुम्ही ताट घेऊ शकतात. त्यामध्ये आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकला आपल्याला बाजूला दोन उभ्या रेषा द्यायच्या, मध्ये चार बिंदू द्यायचं. ह्या स्वस्तिकवर हळदी कुंकू थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आणि यामध्ये आपल्याला अन्नपूर्णा देवीची मूर्ती पुन्हा ठेवायची आहे. एक वाटीभर किंवा एक बाऊल भरून आपल्याला अक्षदा घ्यायच्या आहेत, तांदूळ घ्यायचे आहेत. तांदूळ घेताना नेहमी ते अखंड घ्यायचे. तुटलेल्या अक्षदा किंवा तांदूळ आपल्याला कोणत्याही पूजेमध्ये वापरायच्या नाहीये. तर आपल्याला अक्षदा घेतल्यानंतर आपल्याला ह्या अक्षदा हे तांदूळ आपल्याला आपल्या उजव्या हाताने मूठभर घ्यायचे आहे आणि देवीच्या डोक्यावरून आपल्याला हे तांदूळ अर्पण करायचे आहे. देवीच्या नामाचा मंत्र जपाचा उच्चार करत तुम्हाला अन्नपूर्णा देवीला हे तांदूळ तुम्हाला अर्पण करायचे आहे. आता हे तांदूळ तुम्हाला मूठभर घ्यायचे आहे आणि तिच्या डोक्यावरून तुम्हाला हे अर्पण करायचे आहे. देवीच्या खांद्यापर्यंत जोपर्यंत तांदूळ येत नाही तोपर्यंत आपल्याला हे तांदूळ अर्पण करायचे आहे. तांदूळ अर्पण करत असताना तुम्हाला अन्नपूर्णाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तांदूळ संपूर्ण अर्पण केल्यानंतर तुम्हाला देवीला हळदी कुंकू व्हायचा आहे, फूल असेल तर फूल अर्पण करायचं आहे, देवी देवीला तुम्हाला नमस्कार करायचा आहे. यानंतर तुम्हाला हे ताट, हे तामण उचलायचं आहे. तुमचं जिथे किचन असेल, जिथे गॅस आहे त्या ठिकाणी जायचं आहे. गॅसवर तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. त्याचप्रमाणे गॅसच्या पाठीमागे जी स्टाईल किंवा जी फरची असते त्यावर तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. तुम्हाला गॅस म्हणजे किचन ओट्यावर तुम्हाला हे तामण दहा मिनटं ठेवायचं आहे. तिथे तुम्हाला धूप दीप देवीला दाखवायचं आहे. त्यानंतर बघा दहा मिनटं तुम्हाला हे असंच गॅसच्या बाजूला दहा मिनटं असू द्यायचं आहे. आता आपल्याला गॅसवर दिवसभर कामं असतात, तुम्ही त्या दहा मिनिटानंतर पुन्हा हे तामण उचलून आणू शकतात आणि तुमच्या देवघरामध्ये तुम्ही हे ठेवू शकतात. आता दिवसभर तुम्हाला हे तामण असंच ठेवायचं आहे. ह्या ताम्हणात तुम्हाला देवीच्या मूर्तीसमोर पाच रुपयाचं किंवा एक रुपयाचं सुट्टं नाणं ठेवायचं आहे आणि तुम्हाला हे तामण दिवसभर तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर देवपूजा करताना तुम्हाला छोटीशी वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये यातले थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे आणि त्यामध्ये तुम्हाला ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवायची आहे आणि देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला ही वाटी तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. आता राहिलेले जे तांदूळ आहे त्या तांदळाचा तुम्ही भात करू शकतात. थोडेसे तांदूळ तुमच्या धान्यामध्ये तुम्ही टाकायचे आहे, थोडेसे तांदूळ तुम्ही पक्ष्यांना खायला घालू शकतात. तर या पद्धतीने आपल्याला अन्नपूर्णा देवीची सेवाही करायची आहे. आता त्यामध्ये जो आपण पाच रुपयाचा कॉईन ठेवलेला असेल तो कॉईन तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकतात किंवा तुम्ही तुमच्या देवघरामध्ये रोज पूजेमध्ये ठेवू शकता. तर या पद्धतीने अन्नपूर्णा देवीची आपल्याला सेवाही करायची आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. उद्या अमावस्या पण आहे आणि उद्या गुरुवार देखील आलेला आहे, त्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा देवीची ही सेवा आवर्जून करायची आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.